नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लातूर येथील करीमनगरमध्ये सुभाष जाधव यांनी पिण्याच्या पाण्यासाठी टाकीवर चढून शोले स्टाईल केले आंदोलन.
आंदोलन पाठीमागे घेतलेलं नाही. सगळ्यात अगोदर मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगतो, प्रशासनाला सांगतो, शासनाला सांगतो, हे आंदोलन स्थगित केलं असं समजावं. ह्याचं कारण असं आहे की या गावाचा दोन हजार बारा पासूनचा जो काही वनवास आहे, दोन हजार बारा पासून म्हणण्यापेक्षा जसं गाव वसलं तेव्हापासूनचा जो पाण्याचा वनवास आहे, त्या वनवासातून गाव बाहेर काढण्यासाठी दोन हजार बारा पासून मी प्रयत्नशील होतो. दोन हजार बाराचा प्रयत्न दोन हजार बावीस ला म्हणजे प्रत्यक्षात आला आणि दोन हजार बारा बावीस ला जे लातूर शहराच्या बाजूला धरण आहे त्याचा सर्वे करून झाल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि लघु पाटबंधारे विभागानं असं कळवलं आम्हाला, ग्रामपंचायतीला आणि शासनाला पण, की जवळपासच्या क्षेत्रामध्ये म्हणजे शासनाच्या निकषानुसार तीस किलोमीटरच्या आतचं क्षेत्र लागतं. तीस किलोमीटरच्या आतच्या ह्याच्यामध्ये परिघामध्ये महाराणा प्रताप नगरला पुरेल एवढं पाणी या भागामध्ये उपलब्ध नाही. मग पुन्हा शासनाकडे आम्ही विनंती केली की आम्हाला मग पाणीच नाही का? मग शासनानं आम्हाला असं सुचवलं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आणि लघु पाटबंधारे विभागाला की धरणी धरण आहे आणि भंडारवाडी धरण आहे, लिंबोटी धरण आहे. लिंबोटी धरणाचं पाणी आमच्या गावाला परवडण्यासारखं नव्हतं, कारण खूप लांब असल्यामुळे त्याचं कॉस्टली पाणी पडणार होतं. भंडारवाडीमध्ये ऑलरेडी पस्तीस टक्केच्या पुढे आरक्षण गेलेलं आहे पाणी पुरवठ्याचं, म्हणजे पिण्याच्या पाण्याचं. राहिला विषय फक्त धरणीचा होता आणि धरणीवर आरक्षण शिल्लक असल्यामुळे शासनानं मान्यता दिली किंवा धरणीवरून तुम्हाला उद्भव घ्या आणि ही योजना पूर्ण करा. मग त्या प्रमाणानं एस्टिमेट झाला, टेक्निकल सँक्शन झाली, काम वर्कआउट झालं टेंडर होऊन, आणि काम चालू झाल्यानंतर हे तुम्ही बघताय सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. प्रशासनानं पण आता मान्य केलं तुमच्या समोरच, सत्तर टक्केच्या पुढे काम झालेलं आहे. धरणी धरण धरणी धरणामध्ये धरणी धरणामध्ये जवळजवळ विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे खोदकाम करून, पाईपलाईनचं अर्ध काम पाईपलाईनचं झालेलं आहे. म्हणजे जे कच्चं म्हणजे बगर फिल्टरचं पाणी जे येणार होतं त्या पाण्याच्या जलवाहिनीचं. मग आता असं लक्षात आलं की काही लोकांनी त्या भागातल्या शिरानपाड आणि चाकूरच्या लोकांनी एक आंदोलन उभा केलं. ते आंदोलन खोट्या म्हणजे खोटे अफवा पसरवून आंदोलन उभा केलं. कशी खोटे पसरवले की लातूर शहराला पाणी जात आहे म्हणून आमचा विरोध आहे. परंतु माननीय तत्कालीन जिल्हाधिकारी बी पी पृथ्वीराज साहेब आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता, लघु पाटबंधारे विभागाच्या लोकांनी या आंदोलन करताना सांगायला पाहिजे होतं की बाबा हे पाणी महानगरपालिकेला जात नसून हे महाराणा प्रताप नगर फक्त एका गावाला जातं एवढं सांगायला पाहिजे होतं, पण या लोकांनी सांगितलं नाही. म्हणून तो माझी प्रमुख माझी प्रमुख मागणी एकच आहे, जे त्या आंदोलनामुळे ते काम बंद पडलं होतं धरणामधल्या विहिरीचं आणि जे मुख्य पाईपलाईन आहे पाणी पुरवठा करणारी महाराणा प्रताप नगर ते धरणी धरण ते बंद पाडलं होतं.
प्रमुख मागणी काय आहे? दिशा काय असेल?
शासनाने तोंडी आदेश देऊन बंद ठेवलं होतं. माझी मुख्य मागणी एकच आहे, त्याला त्या कामाला तात्काळ सुरुवात करा, पाईपलाईनचं काम सुरुवात करा आणि त्या भागातलं जे विहिरीचं काम बंद पडलेलं कॉन्क्रिटीकरणाचं ते काम तात्काळ सुरू करा. आणि जर कोणी ह्याला आडवं येत असेल, पाणी हा हक्क आहे, मूलभूत हक्क आहे, आमचा आमचा अधिकार आहे त्या पाण्यावर, नाही अशातला भाग नाही. आमच्या भागा आमच्या गावामध्ये श्रीरामपूरमधले लोक राहतात, चाकूरमधले लोक राहतात, मग ती लोक नाहीत का? तर त्या जर कामाला कोण आडवे येत असेल तर शासनानं कायदेशीरपणानं शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून कायदेशीर गुन्हे दाखल करावे आणि ही योजना कार्यान्वित करावी. आणि हे मागणी का करतोय, दोन हजार चौपन्न पर्यंतचा आराखडा आहे, दोन हजार चौतीस चोवीस ते दोन हजार चौपन्न, तीस वर्षामध्ये जर आम्हाला हे कुठला दुसरीकडचा उद्भव नसलेला उद्भव घेऊन जर योजना पूर्ण झाली तर आम्हाला शासनाला पाणी माग-, मागण्याचा अधिकार राहणार नाही. आमच्याकडून लेखी घेतलेला शासनानं दोन हजार चौपन्न पर्यंत बोरला सुद्धा परवानगी मिळणार नाही. आमच्याकडे आता जवळजवळ शंभर बोरवर गाव चालतंय. मग हे पाणी पुरवठा जर योजना कार्यान्वित नाही झाली, पाणी मुबलक नाही मिळालं तर आम्हाला उपाशी मेल्याशिवाय पर्याय नाही.
आता आपण हे आता हे आंदोलन आपण स्थगित केलं, त्याचं काय कारण?
ह्याच्यासाठी आंदोलन आहे. मी आज आत्महत्या करणार होतो जर शासनानं निर्णय घेतला नसता तर, पण शासनाने निर्णय असा घेतला की त्या कामाचं तात्काळ आम्ही सुरुवात करू, सुरुवात करण्यात येईल, येत आहे असं जे आश्वासन दिलंय, येत आहे चा आदेश काटछाट झाल्यामुळे येणार आहे मुख्य अधिकारी मुख्य अभियंत्याकडून, तो अभियंत्याकडून मुख्य अभियंत्याकडून आदेश आला तर आम्ही थांबू, अन्यथा पंधरा दिवसाची वाट बघू. पंधरा दिवसानंतर कसल्याही प्रकारचं निवेदन न देता जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी सुभाष जाधव आत्मदहन करणार आहे, हे प्रशासनाने ध्यानात ठेवावं. धन्यवाद.